हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवायचे आहे बटाटा कांदा टाकून आणि हिरवी मिरची टाकून बोंडा भजी, म्हणजे आपण जे की कढीसोबत खातो, तर कढी पण बनवायची आहे. सो कढी पण बनवायची आहे आणि भजे बनवायचे आहेत. तर चला भज्याला काय काय साहित्य आहे ते बघूयात. तर मी हे हिरवी मिरची आणि लसूण घेतला होता, तो कढीसाठी घेतलेला आहे. आणि कांदा, बटाटा आणि हिरवी मिरची घेतली, तर ती घेतली आहे बटाट्याच्या भज्यासाठी. तर चला आता आपण हे सगळं कट करून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याचं मिश्रण घेऊयात. त्याच्यासाठी घेतलेलं आहे मी डाळीचं पीठ. तर हे आपल्याला म्हणजे अगोदर जरी चाळून ठेवलेलं असलं ना तरी पण करायच्या आधी एकदा चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून गाठी वगैरे जास्त होत नाहीत. तर मी साधारण एक मोठी साईजची वाटी असते, तर ती दीड वाटी पीठ घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला हे पीठ आहे ना, हे ह्या पिठामध्ये आपल्याला साहित्य काढायचं आहे. तर मी ह्याच्यामध्ये सगळं सो मी आज ह्याच्यामध्ये खाता सोडा वापरणार होते. कधी कधी मी बटाटा फक्त बटाट्याचे चिप्सचे भजे बनवायचे असतील ना तर तेव्हा नसते टाकत, पण मी ह्याच्यामध्ये थोडासा अगदी थोडासा घेतलेला आहे. तर हा खायचा सोडा आहे तो थोडा टाकते. आणि नंतर आपल्याला टाकायचा आहे ह्याच्यामध्ये ओवा. ओवा प्रत्येक भज्यामध्ये मी टाकतेच. तर आता थोडासा ओवा घेतलेला आहे, तर तो आपल्याला हातावर छान चोळून घ्यायचा आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि आता टाकते मीठ, आणि जो खायचा सोडा असतो ना तो पण थोडासा म्हणजे खरटच असतो, तर मीठ त्याचप्रमाणे टाकायचं आहे, खूप जास्त पण नाही टाकायचं. तर आत्ता आपल्याला हे ना अगोदर छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे मी कांदा आणि बटाटा वगैरे कट करून ठेवलेला आहे ना तो आपल्याला नंतर टाकायचा आहे, कारण की काय होतं जेव्हा आपण लगेच ह्याच्यामध्ये मिक्स करतो ना तर हे पीठ आहे ते व्यवस्थित भिजत नाही. त्याच्यामुळे आपल्याला अगोदर हे पीठ आहे हे छान फेटून घ्यायचे, छान भिजून घ्यायचे आणि एक अर्धी वगैरे गाठ वगैरे असेल ती पण छान फोडून घ्यायची, म्हणजे परत गाठी वगैरे नाहीत राहत. आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे बटाटा आणि कांदा, हिरवी मिरची. तर मी कढी पण बनवणार आहे, पण कढीचा ब्लॉग्स व्हिडिओ आहे ना तो वेगळा होणार आहे. हा फक्त मी ह्याच्यामध्ये भजेच बनवणार आहे. तर आता आपल्याला हे फि पीठ ना छान फेटून घ्यायचं आहे, छान भिजून घ्यायचं आहे. खूप पातळ पण नाही करायचं, खूप घट्ट पण नाही करायचं, एकदम मीडियम ठेवायचं आहे. आणि ह्याला आपल्याला म्हणजे रेस्ट करण्यासाठी आपण दोन तीन मिनटं ठेवू शकतो, म्हणजे तेल गरम होईपर्यंत ठेवलं तरी चालतं आणि लगेच टाकले तरी पण म्हणजे आपण ह्याच्यामध्ये जो खायचा सोडा वापरलेला आहे ना तर भिजवलं नाही तरी पण छान होत आहेत. आणि जेव्हा आपण खायचा सोडा वापरत नाही तेव्हा आपल्याला ते तीन ते चार मिनटं भिजवून ठेवायचं आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये कांदा, हिरवी मिरची आणि बटाटा बटाटा मी अगदी बारीक कट केलेला आहे, तो बटाटा पण ह्याच्यामध्ये मी टाकून घेते.
आणि हा एकदम पातळ पातळच कट करून घ्यायचा आहे बटाटा, म्हणजे लवकर भज्यामध्ये शिजतो, नाहीतर जाड असेल ना तर लवकर शिजत नाही. त्यामुळे कधी पण एकदम आपण जसे चिप्साचे भजी बनवतो ना तर तेवढेच तेवढंच पातळ करते मी. फक्त ह्याच्या छोट्या छोट्या फोडी करते आणि ह्याच्यामध्ये ॲड करते, म्हणजे आपले बटाटा भजी कच्चे वगैरे नाहीत राहत आहे त्याच्यामुळे. तर आता हे बॅटर छान भिजलेलं आहे, एकदम बरोबर आहे, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. तर आता मी एका गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल पण छान गरम झाले. म्हणजे मी पीठ भिजवायला घेतलं होतं ना, तर लगेच तेल गरम करायला ठेवलं होतं. तर आत्ता मी हा एक घाणा आहे, मी हा चमच्याने सोडून दाखवते, कारण की आपल्याला गोल भजीच बनवायचे आहेत. आणि हाताने दुसरा घाणा आहे तो मी हाताने पण तुम्हाला दाखवणार आहे की म्हणजे चमच्याने पण सोडले तरी छान होतात. आणि पीठ एकदम मस्त भिजलं होतं, म्हणजे खूप बघू शकता टाकताना जास्त असं म्हणजे बाहेर पण निघत नाही, मस्त झालेलं आहे. खूप पातळ असलं की पूर्ण तेलामध्ये फुटून निघतं, त्यामुळं जास्त पातळ पण नाही ठेवायचं. आणि खूप जर घट्ट ठेवलं तर मग ते भजे निब आणि खूप जास्त पीठ घट्ट भिजवलं तर मग भजे निब्बर पण होत आहेत. त्याच्यामुळे एकदम बरोबर पीठ भिजलं तर भजे एकदम छान होत आहेत आणि हे भजे एकदम मस्त झालेले. मी हे रेसिपी ना कमीत कमी आठ दिवस झाले मला एडिटिंग करायला, मला टाईमच नाही भेटला एडिटिंग करायला. तर मी आठ दिवसाच्या नंतर हा व्हिडिओ एडिट करते आणि नंतर अपलोड करणार आहे. अजून अपलोड करायला किती दिवस लागतील, दोन तीन दिवस तरी लागतील, कारण की माझा मोबाईलची मेमरी आहे ती पण फुल झाली. तर चला आत्ता आपल्याला हे ना कमी गॅस मी भजी टाकताना तेल गरम झालं तर चांगलं, तर थोडासा कमी गॅस केलेला आहे आत्ता. आणि आत्ता पूर्ण आपण ह्याच्यामध्ये भजे टाकले तर आता आपण गॅस थोडासा मीडियमवरती ठेवूयात, म्हणजे जास्त तेल वगैरे पिणार नाही आहेत. तर बघू शकता मी जास्त करून भरपूर भजे म्हणजे एकाच घाण्यामध्ये टाकते, कारण की काय होतं ना कमी मीडियम तेलामध्ये तळले ना भजे तर ते छान फुगत आहेत आणि थोडे थोडे जर टाकले आणि तेल गरम असेल तर ते फक्त वरतून जळत आहेत आणि मेन म्हणजे एकदम असे ते खुसखुशीत आपल्याला जसे पाहिजे असतात ना तसे होत नाहीत. तर मी शक्यतो जेवढं बॅटर केलं होतं तेवढं मी एकाच घाण्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला ह्याला ना दोन मिनटं अजिबात हलवायचं नाही आहे. सो ही आहे ना आपल्याला दोन मिनटं छान तळून द्यायचे आहेत आणि वज मध्येच जर आपण हलवलं तर भजे फुटतात, त्याच्यामुळे दोन मिनटं आपल्याला अगदी मीडियम गॅसवरती अजिबात म्हणजे हलवायचे नाहीत. आणि दीड दोन मिनटं झाले की आपल्याला एकदा हे घाणं आहे तो एकदा पलटी करून घ्यायचा आहे, म्हणजे दोन्ही पण छा साईडनी छान तळला जातो आणि पूर्ण कढईमध्ये बसल्यामुळे ते एकदम खुसखुशीत होत आहेत आणि जळत पण नाही आहेत. तर थोडासा वेळ लागतो पण एकदम मस्त होत आहे. तर आत्ता बघू शकता दीड दोन मिनटं झालेले आहेत आणि आता आपण ह्याला ना पलटी करून घेऊयात.
जसे की आपण बाहेर बाहेर खातो ना की वडापाव किंवा भजी वगैरे, ते भजी कसे आपल्याला वेगळेच वाटत आहेत आणि जे आपण घरी बनवतो आहे आपण ते म्हणतात की एवढे खुसखुशीत कसं काय नाहीत होत. तर ते काय करतात, असं सेम मी आत्ता बनवले आहे ना की पूर्ण तेल जेवढं आहे तेवढं पूर्ण तेलात जेवढे बसतील ना तेवढे सोडायचे आणि मीडियम गॅसवरती छान खरपूस तळून घ्यायचे. तर ते तशा त्याच्यामुळे ना त्याची टेस्ट पण छान लागते आणि एकदम खुसखुशीत होत आहे. आणि आपण घरी काय करतो, थोडे थोडे टाकतो आणि नंतर मग ते लवकर तळले जात आहेत, त्याच्यामुळे ते खुसखुशीत पण नाहीत होत आणि लवकर आपल्याला करपल्यासारखे वाटत आहेत. तर त्याच्यामुळे त्याची टेस्ट थोडीशी वेगळी वाटते. तर सेम अशा पद्धतीमध्ये केलं ना एकदम मस्त होत आहेत. तर बघू शकता आत्ता जेवढे पण आहेत ते मला आधी थोडंसं चिटकल्यासारखं वाटलं, पण ते तळल्याच्या नंतर सुट्टे होत आहेत. तर आता मी ह्याला थोडेसे सुट्टे करून घेते. आणि मेन म्हणजे हे आपल्याला कढीसोबतच खायचे आहेत. तर कढीचा व्हिडिओ मी स्पेशल चॅनलवरती अपलोड केलेला आहे, म्हणजे फक्त कढीची रेसिपीचा केलेला आहे. कारण की काय होतं, भजे कढी म्हणजे व्हिडिओ खूप मोठा होतो. तर म्हटलं चला म्हटलं आपण भज्याचा वेगळा बनवूयात आणि कढीचा वेगळा बनवूयात, म्हणजे व्हिडिओची लेंथ पण खूप मोठी नाही होते आणि व्हिडिओ पण दोन होत आहेत. तर बघू शकता आता मी पूर्ण एका साईडने पलटून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या साईडने आता आपल्याला ह्याला पण दोन ते तीन मिनटं छान कमी गॅसवरती तळून द्यायचे आहेत. एकदम मस्त कलर आलेला आहे बघू शकता आणि एकदम तळतानाच असे एकदम खुसखुशीत वाटत होते. आणि मी मीडियमच गॅस ठेवलेला आहे, खूप जास्त हाय फ्लेमवर पण नाही ठेवलेला. तर आत्ता जेवढे पण चिटकलेले होते एकाला एक तेवढे मी झाऱ्यांनीच लगेच काढून घेतलेले आहेत. आणि म्हटलं अजून एक दीड मिनटं आपण ह्याला छान तळून घेऊयात. तर तो तुम्हाला ना ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास पण लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून मी कधी पण एखादा नवीन ब्लॉग्स किंवा नवीन रेसिपीचा व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि आत्ता मी डेली ब्लॉग्स पण बनवणार आहे. अगोदर मी फक्त जास्त करून रेसिपीचे वगैरे बनवत होते, तर आत्ता डेली पण ब्लॉग्स बनवणार आहे. तर बघू शकता आत्ता मस्त छान तळलेले आहेत. तर आता आपण ना गॅस बंद करूयात, कारण की मी एकाच घाण्यामध्ये सगळे भजे तळून घेतलेले आहेत. आणि बघू शकता एकदम मस्त भजे तळलेले आहेत. आणि आत्ता आपण ना हे छान काढून घेऊयात. आणि काढताना काय करायचं आहे, अगदी म्हणजे अर्धा मिनिट म्हणायचं किंवा पंधरा वीस सेकंद आपल्याला झारा झाऱ्यामध्ये भजी घेतल्याच्या साईडला ना असं झाऱ्या थोडंसं साईडला ठेवायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जेवढं वगैरे तेल असतं ना तेल सगळं निघून जातं. म्हणजे आपण भजे ताटात काढले तर त्या ताटामध्ये तेल वगैरे नाही पडत आहे. तर अगदी असं अर्धा मिनट आपल्याला एका साईडला धरून ठेवायचे आहेत. काही पण आपण जेव्हा पापड तळतो किंवा बॉबी वगैरे तळतो, सेम असं जर केलं तर तेल नाही येते ताटात. मी अगोदर काय करायची, डायरेक्ट तेलातलं झाऱ्यांनी भजे किंवा बॉबी वगैरे तळताना डायरेक्ट ताटात घ्यायची, मग ते ताटामध्ये खूप जास्त तेल व्हायचं. तर मग नंतर मला असं सांगितलं की एक अर्धा मिनटं असं ठेवायचं एका साईडला धरून, म्हणजे जेवढं वगैरे तेल वगैरे असेल ना तर ते झाऱ्याने लगेच निघून जातं. तर बघू शकता आपल्या भजीची रेसिपी पूर्ण तयार झालेली आहे.